नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी आणखीन काही नवीन Useful tips घेऊन आलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आपली पहिली टिप आहे ती म्हणजे नारळ फोडल्यावरती हे खोबरं आपण कशा पद्धतीने जास्तीत जास्त टिकवायचं त्यासाठी आहे. हे खोबरं जर आपण असंच फ्रीजमध्ये ठेवलं तर त्याच्यावरती चिकटपणा येतो आणि ते लवकरच खराब होतं. त्यासाठी आपल्याला कुठली ट्रिक करायची आहे जेणेकरून ते खराब होणार नाही. त्यासाठी येथे मी अशा प्रकारचा एक प्लास्टिकचा डब्बा घेतलेला आहे. तुम्ही येथे स्टीलचा डब्बा सुद्धा घेऊ शकता. आता आपण याच्यामध्ये हे सर्व खोबरं ठेवून देऊया. खोबऱ्याचे तुकडे डब्यामध्ये ठेवून झाल्यानंतर याच्यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे. त्यासाठी याच्यामध्ये मी 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. खोबरं बुडेल इतपत पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. आता या डब्याला झाकण लावून हा डबा आपण फ्रीजमध्ये स्टोअर करायचा आहे. या पद्धतीने जर खोबरं तुम्ही स्टोअर केलं तर ते अगदी महिनाभर जशाच्या तसं टिकतं. त्यामुळे अशा पद्धतीने खोबरं स्टोअर करण्याची ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आता येथे मी नवीन झाडू घेतलेला आहे. ज्यावेळेस आपण नवीन झाडू घेऊन येतो त्यावेळेस झाडूला अशा पद्धतीचा एक प्लास्टिकचा कवर मिळतो. अशा या प्लॅस्टिकच्या कवरचा आपण फेकून न देता त्याचा कशा पद्धतीने उपयोग करायचा आहे ते आज तुम्हाला मी दाखवणार आहे. याचा सुद्धा खूप सुंदर असा उपयोग आपण करणार आहोत. त्यासाठी हा झाडू आपण अगोदर बाजूला करूया. आता हा प्लॅस्टिकचा जो कवर आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. जेवढा आपल्याला कवर लागणार आहे तेवढा तो आपण कट करून घेऊया. कवर कैचीने कट करून झाल्यानंतर आता हा कवर आपण कशासाठी वापरायचा ते बघणार आहोत. त्यासाठी येथे मी छत्री घेतलेली आहे. आता ही छत्री तुम्ही बघू शकता. ही छत्री ठेवण्यासाठी आपण या प्लॅस्टिकच्या कवरचा वापर करणार आहोत. त्यासाठी अगोदर ही छत्री अशा पद्धतीने पॅक करून घेऊया. पॅक करून झाल्यानंतर ही छत्री आपण आता या कवरमध्ये घालून ठेवायची आहे. अशा पद्धतीने या नवीन आणलेल्या झाडूच्या कवरचा वापर आपण या पद्धतीने छत्रीचा कवर म्हणून केलेला आहे. आता या कवरमध्ये ही छत्री किती व्यवस्थित बसलेली आहे ते बघा. त्यामुळे ज्यावेळेस तुम्हाला छत्री लागणार नाही त्यावेळेस तुम्ही या पद्धतीने या कवरमध्ये ही छत्री ठेवू शकता. आणि या पद्धतीने तुम्हाला ज्या ठिकाणी छत्री अडकवून ठेवायची आहे त्या ठिकाणी तुम्ही ही छत्री अडकवून ठेवू शकता. आणि अशी छत्री अडकवल्यानंतर सुद्धा हा कवर निघत नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा झाडूच्या कवरचा असा वापर छत्री ठेवण्यासाठी नक्कीच करून बघा. आता या प्लॅस्टिकच्या अर्ध्या शिल्लक राहिलेल्या या कवरचा काय उपयोग करायचा ते सुद्धा तुम्हाला मी आता दाखवणार आहे. याचा सुद्धा वापर तुम्ही छोटी छत्री ठेवण्यासाठी कवरसारखा करू शकता. आता हा कवर आपण खालच्या बाजूने व्यवस्थित असा कट करून घेऊया. कट करून झाल्यानंतर आता आपल्याला तो व्यवस्थितपणे पॅक करून घ्यायचा आहे. या पद्धतीने इथे मी पॅक करून घेत आहे. त्यासाठी याला स्टेपलरने 2 पिन केलेले आहेत. आता अशा प्रकारचे एक पॅकेट तयार झालेलं आहे. या पॅकेटचा वापर आपण कशासाठी करायचा ते आता बघायचं आहे. या पॅकेटचा वापर तुम्ही झाड लावण्यासाठी सुद्धा करू शकता. याच्यामध्ये माती घालूनही तुम्ही झाड लावू शकता किंवा आणखीन वेगळ्या प्रकारे सुद्धा तुम्हाला वापर करायचा असेल तरी करू शकता. येथे या पॅकेटचा वापर मी अशा प्रकारचे लाईट बिल ठेवण्यासाठी करत आहे. तुम्हाला याच्यामध्ये ज्या वेगवेगळ्या वस्तू ठेवायच्या असतील त्या तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. अशा प्रकारे नवीन आणलेल्या झाडूच्या या कवरचा आपण 2 वेगवेगळ्या प्रकारे वापर केलेला आहे. तुम्हाला सुद्धा जर ही आयडिया आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा.
आणि हे पॅकेट आपण या पद्धतीने पॅक करूनही ठेवू शकतो किंवा असंच सुद्धा ठेवू शकतो. तुम्हाला सुद्धा या टिप्स आवडल्या असतील तर नक्कीच तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. आपली पुढची टिप आहे ती म्हणजे भेंडीसाठी आहे. सकाळच्या घाईमध्ये आपल्याला जर एखादे दिवस भेंडीची भाजी करायची असेल आणि उशीर झाला असेल तर अशा वेळेस आपण भेंडी कट करायला गेलो तर ती पटकन कट होत नाही. या पद्धतीने आपण एक एक भेंडी घेऊन ती कट करत असतो. अशा वेळेस आपल्याला भेंडी कट करण्यासाठी कुठली ट्रिक करायची आहे जेणेकरून भेंडी पटकन कट करता येईल, त्यासाठी येथे मी आता रबर घेतलेला आहे. या रबरचा वापर करून भेंडी आपण कशा पद्धतीने सहज आणि पटकन कट करायची ते तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला 4-5 भेंड्या एकत्र गोळा करून त्याला हा रबर असा लावून घ्यायचा आहे. तर असं लावून झाल्यानंतर तो रबर आपण या पद्धतीने पाठीमागच्या बाजूला सारायचा आहे. आता हा रबर लावल्यानंतर तुम्हाला ही भेंडी कट करून दाखवते किती पटकन भेंडी कट करता येत आहे ते बघा. आणि किडकी जरी भेंडी असेल तरी आपल्याला ती पटकन दिसली जात आहे. त्यासाठी सकाळच्या घाईमध्ये भेंडी पटकन कट करण्यासाठी रबरची ही ट्रिक तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आता येथे मी सर्व भेंड्या एकत्र घेऊन या पद्धतीने ही कट करून घेत आहे. किती सहज आपण येथे भेंडी कट केलेली आहे ते बघा. अशा प्रकारे रबरचा वापर करून भेंडी कट करण्याची ही ट्रिक तुम्हाला सुद्धा आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आता मी तुम्हाला किचन ट्रॉली कशा पद्धतीने स्वच्छ करायची आहे ते दाखवणार आहे. तुम्ही ही किचन ट्रॉली बघू शकता, थोडी थोडी खराब झालेली आहे, जास्त खराब झालेली नाही. आणि तुमची जर किचन ट्रॉली जास्त खराब झाली असेल तरी सुद्धा ती खूप सोप्या पद्धतीने स्वच्छ होते. त्यासाठी आपल्याला इथे एक स्क्रबर घ्यायचा आहे. स्क्रबरवरती आता आपण थोडासा बेकिंग सोडा घेऊया. बेकिंग सोडा घेतल्यानंतर आता आपल्याला याच्यावरती थोडंसं हँडवॉश घ्यायचं आहे. येथे तुम्ही कोलगेटचा सुद्धा वापर करू शकता. या पद्धतीने आता आपण हे दोन्ही व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण या स्क्रबरच्या साहाय्याने ट्रॉलीचा हा बाहेरचा भाग आपण या पद्धतीने व्यवस्थितपणे घासून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही किचन ट्रॉली कितीही खराब झालेली असली तरी सहज स्वच्छ करू शकता. आता येथे मी ही घासून घेतलेली आहे. आता आपल्याला ही फक्त पुसून घ्यायची आहे. त्यासाठी येथे मी एक सुक्कं कापड घेतलेलं आहे, त्याने आपण या पद्धतीने ही ट्रॉली पुसून घ्यायची आहे. या पद्धतीने ट्रॉलीवरती हाताचे जे डाग पडलेले असतात ते सहज आपण स्वच्छ करू शकतो. तुम्ही बघू शकता किती छान इथे ही स्वच्छ करून घेतलेली आहे. ही आयडिया आवडली असेल तर नक्की ट्राय करा. आईस्क्रीमच्या कपपासून खूप सुंदर अशी वस्तू बनवून दाखवणार आहे. आणि जर का तुमच्याकडे असे कप्स असतील तर तुम्ही सुद्धा ते टाकून न देता त्याच्यापासून सुंदर अशी वस्तू बनवू शकता. आता या कपचं काय करायचं आहे ते बघूया. आता याच्यातले हे दोन कप घेऊन आपण या पद्धतीने एकावरती एक ठेवून आपण ते व्यवस्थितपणे जोडून घ्यायचे आहे. त्यासाठी येथे मी मास्किंग टेपचा वापर करणार आहे. हे कप पॅक करण्यासाठी तुम्ही स्ट्रॉंग ग्लूचा सुद्धा वापर करू शकता. अशा प्रकारे आपल्याला हे दोन्ही कप या पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत. येथे मी हे दोन्ही कप अशा पद्धतीने व्यवस्थितपणे पॅक करून घेतलेले आहेत. आता आपल्याला आणखीन एक कप घेऊन तो उलटा ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपण याच्यावरती ठेवून तो सुद्धा आपल्याला याच पद्धतीने मास्किंग टेपच्या साहाय्याने पॅक करून घ्यायचा आहे.
या पद्धतीने येथे मी दोन्ही कप अशाच पद्धतीने खालच्या आणि वरच्या बाजूला जोडून घेणार आहे. आता दुसरा सुद्धा कप आपण त्याच पद्धतीने खालच्या बाजूला चिकटवून घेऊया. अशा प्रकारे येथे मी चारही कप एकाला एक जोडून घेतलेले आहेत. हे कप या पद्धतीने जोडून झाल्यानंतर याला थोडं डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी इथे मी ब्लॅक ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. कलर करण्यासाठी येथे तुम्ही ब्रशच्या ऐवजी स्पॉन्जचा सुद्धा वापर करू शकता, त्याने सुद्धा व्यवस्थितपणे कलर करता येतो. अशा पद्धतीने इथे मी ब्लॅक कलरने याला कलर करून घेणार आहे. तुम्हाला जर कलर करायचा नसेल तर याच्या जागेवरती तुम्ही गिफ्ट पेपरसुद्धा लावू शकता किंवा डिझायनर लेस असतात त्यासुद्धा तुम्ही याला चिकटवू शकता. अशा पद्धतीने ब्लॅक कलर करून झाल्यानंतर इथे मी ब्लू कलरने आणखीन थोडंसं याला कलर करणार आहे. मधल्या आणि खालच्या वरच्या बाजूला इथे मी ब्लू कलर करून घेणार आहे. या पद्धतीने कपच्या मधल्या भागावरती आणि तसेच खालच्या आणि वरच्या भागावरती मी ब्लू कलरने कलर करून घेत आहे. तुम्हाला जसा कलर करायचा असेल तसा तुम्ही करू शकता. आता याच्यावरती डिझाईन करण्यासाठी 3D आउटलाइनरचा वापर इथे मी करणार आहे. त्याने आपण पाहिजे तशी डिझाईन करू शकतो. या पद्धतीने येथे मला जशी आवडते तशी डिझाईन याच्यावरती मी करून घेत आहे. तुम्हाला जे कलर्स वापरायचे असतील ते कलर्स तुम्ही वापरू शकता किंवा जशी डिझाईन करायची आहे तशी डिझाईन करू शकता. अशा पद्धतीने इथे मी अगदी पटापट सर्व डिझाईन करून घेत आहे. याच्यावरती डिझाईन करण्यासाठी येथे मी येलो कलर, रेड कलर आणि ग्रीन कलरचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे आणखी वेगळे कलर्स असतील तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने याच्यावरती मी डिझाईन केलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये होल करून घ्यायचा आहे. त्यासाठी येथे मी चाकू गरम केलेला आहे. गरम चाकूने या पद्धतीने कपच्या आतल्या बाजूला आपण होल करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे होल येथे मी करून घेतलेला आहे. होल करून झाल्यानंतर आता याचा उपयोग आपण कशा पद्धतीने कशासाठी करायचा आहे ते बघायचं आहे. येथे याचा उपयोग मी फ्लावर वेससारखा करणार आहे. याच्यामध्ये मी आर्टिफिशियल प्लांट लावत आहे. तुम्हाला जर याचा उपयोग अशा पद्धतीने करायचा नसेल तर याच्या जागेवरती तुम्ही पेन स्टँडसारखा सुद्धा याचा उपयोग करू शकता. आता हे आर्टिफिशियल प्लांट याच्यामध्ये ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता किती हे सुंदर दिसत आहे. अशी ही आईस्क्रीमच्या कपची आयडिया तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा.